नमस्कार. सगळ्यांनीच गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी सुरू केली आहे. तशीच मीही गणपती बाप्पांची आगमनाची तयारी सुरू केली. गणपती बाप्पा आणि माझा आज पहिलाच व्हॉईस ब्लॉग मी करणार आहे. तर म्हणून म्हटलं की आपण सुरुवात करूया तर गणपती बाप्पापासूनच, कारण कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात ही पहिले गणपती बाप्पापासूनच करतात. तर मी मूर्ती बनवण्याचे काम सुरू केले आहे. मूर्ती बनवताना मला डोळे बनवायला जरा अडचणी आल्यात, कारण मूर्तीची पूर्ण ठेवण ही डोळ्यांवर अवलंबून असते. डोळे छान बनले की मूर्तीमध्ये हसमुखपणा आपोआपच येतो. मी मूर्ती बनवून झाल्यानंतर दोन दिवस ही मूर्ती अशीच सुकवली. मूर्ती बनवतानाही मला असे वाटले की मी थोडीशी चुका केल्या आहेत, तरी तुम्ही सगळ्यांनी मला ते तसे सांगावे. नंतर मूर्ती छानपैकी सुकल्यानंतर मी कलर करण्यासाठी घेतली. कलर करताना बऱ्याच काही गोष्टी मला कळून आल्या की कोणती गोष्ट पहिले कलर करायला हवी आणि कोणती नंतर. कलर करताना दोनदा माझ्याकडनं डोळे थोडेसे रागीट बनल्या गेले, तरी मी कशीबशी त्याला थोडेसे नीट करून मूर्तीमध्ये हसमुखपणाचा लुक तयार करण्याचा प्रयत्न केला आणि अशी ही माझी मूर्ती तयार.